हे महाशय आहेत हेरंब लिमये. हायर एज्युकेशनसाठी युकेला जात आहेत. साहेबांचा उद्या व्हिसा इंटरव्ह्यू आहे. म्हणजे काउन्सिलेटची अपॉइंटमेंट तशी दुपारी आहे, पण हे आत्तापासूनच तयारी करून ठेवतात, कारण आता हे जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात ओळखीच्या ना पाळखीच्या असणाऱ्या कुणाशी तरी खेळत बसणार game.
Just give me ten minutes.
मग झोपायला उशीर होणार, त्यामुळे उठायला उशीर होणार, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. हेरंबचं ग्रॅज्युएशन पर्यंतचं आयुष्य अगदी प्रेडिक्टेबल मार्गावर पार पडलंय, म्हणून हे साहेब काहीतरी हॅपनिंग करण्याच्या प्रयत्नात असतात, पण त्यांच्या आयुष्यात आजपर्यंत तरी विशेष काही घडलं नाहीये.
What a bore.
ह्याच्या मनात अशी सुप्त इच्छा आहे की आपल्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट यावा, आयुष्याला एक वेगळा दृष्टिकोन मिळावा. म्हणजे काय हे या क्षणी त्याला स्वतःला सुद्धा माहीत नाहीये. पण इच्छा बाळगण्यात काय प्रॉब्लेम आहे? कदाचित हे वयच असं असावं. आपण स्वतःला किती ओळखतो हे कळत असलं नसलं तरी आपल्याला जगातलं खूप काही कळतं असं वाटत असतं. आपण कुणाला समजून घेत असलो नसलो तरी आपल्याला कोणीच समजून घेत नाही असं वाटत असतं.
Let's play.
पुढचा भाग loading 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 loading.
What a bore यार.
पुढचा भाग लोडिंग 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 लोडिंग.
हा लास्ट आहे विद्यू, I am done.
नक्की?
नक्की.
ओके, चटणी घ्या आणखी.
हम्म.
गुड मॉर्निंग सोना.
विद्यू, तुला एक मेसेज फॉरवर्ड केलाय, जरा बघून घे.
हो, कसं आहे?
आळशीपणाची एक कॉम्पिटिशन आहे. आपल्या घरातून एक एंट्री जायला काहीच हरकत नाही.
शिट यार, what a
सकाळ सकाळी कशाला त्याचा मूड घालवताय?
आळशीपणा बघून माझा मूड जातो, त्याचं काय?
चिकू बेटा, चल आवर लवकर, विजा इंटरव्ह्यूला जायचंय ना?
मग दुपारी तीनचा इंटरव्ह्यू आहे.
सोना, आपण जरा आधी पोचलो तर पाप लागेल ना आपल्याला.
ओ हॅलो, कॉलेज लाईफ पर्यंत कंट्रोल ठेवला ना, आता बास.
कारण तू गाढव आहेस.
अ- अरे
असंच पाहिजे. आता मला फ्रीली जगायचंय.
आयशा, जाऊन दार उघड. तू उभाच आहेस ना, तू उघड.
पुढचा भाग लोडिंग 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 लोडिंग.
तू उभाच आहेस ना, तू उघड.
शांत, I am doing it. मी नेहमी म्हणत असते, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, पण ऐकते कोण माझं?
नेहमी शांत राहून काही होत नाही ग विद्यू. हा माझ्या गायडन्स प्रमाणे वागत राहिला म्हणून शाळा कॉलेजमध्ये टॉपर राहिला होता.
हा हा म्हणजे मी तर
हाय आत्या.
हाय.
ताई.
ही संपी म्हणजे ना.
सुप्रभातम चिकू.
निघालोय ऑफिसला. मी जाईपर्यंत फक्त मराठी, आणि ती पण सर्वसामान्यांना झेपेल अशी.
इग्नोर ताई, इग्नोर.
चिकू.
हे काय?
सब्र कर आत्या, सब्र कर.
ओके, बाय बाय ताई.
ए, तू कुठे चालला? थांब थांब.
आई शपथ सांगतो, आयुष्यात संस्कृत केक पहिल्यांदाच पाहिला. नशीब हे कधी संस्कृतमध्ये नाही बोलले.
हॅपी अॅनिव्हर्सरी आत्या.
पुढचा भाग लोडिंग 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 लोडिंग.
बाबा नेहमी असा फिरला तर काय हँडसम दिसेल ना.
It's okay Ganesh, मी पण तर विसरलेच होते ना. Happy anniversary.
Vidyu, I am really really sorry, really sorry.
हा आपला Family Drama झाला असेल तर केक कापूया.
ए, बघा बघा कोण आहे.
आत्या आणि काका, अॅनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you
very much.
Happy anniversary आत्या, हॅपी अॅनिव्हर्सरी काका.
Happy anniversary.
Happy anniversary Champu. हम्म.
आत्या, जयदीप बघ केक मागतोय.
काळजी करू नकोस, तुझ्या वाटणीचा ठेवणार आहे.
Thank you so much आत्या. चलो, you guys continue, भेटूया नंतर.
जयदीप, संध्याकाळी भेटू, डिनरला जाऊ.
ओके, चलो, see you the evening, bye.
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 Chiku और संपू की देखो यारी, लई भारी, लई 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 भारी.
Happy anniversary.
Happy anniversary. आता उशीर झाला तर मला नाहीये बोलायचं.
रात्री रात्री. Bye.
Bye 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 bye.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक राधिका कन्स्ट्रक्शन्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू, याच वेळी याच ठिकाणी.